राज्यातील पावसाच्या आणि धरणांच्या बातम्या पाहण्यासाठी आमचं चॅनेल सबस्क्राईब करा. राज्यात मान्सून दाखल होऊन बरेच दिवस झाले, पण अद्याप राज्यातील अनेक जिल्ह्यात म्हणावा तसा पाऊस झालेला नाही. अशामध्ये हवामान खात्याकडून महत्त्वाची बातमी समोर आली आहे. पुढच्या 3 ते 4 दिवस राज्यातील अनेक भागांमध्ये मेघगर्जनेसह मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता हवामान खात्याने वर्तवली आहे. यासोबतच हवामान खात्याने पेरणीबाबत शेतकऱ्यांना महत्त्वाचा सल्ला दिला आहे. पुणे हवामान खात्याने दिलेल्या माहितीनुसार राज्यात पुढचे 3 ते 4 दिवस विदर्भासह मध्य महाराष्ट्र आणि कोकणामध्ये येलो अलर्ट देण्यात आला आहे. गेल्या 3 ते 4 दिवसांपासून महाराष्ट्रातील काही भागात मेघगर्जनेसह पाऊस पडतोय, मात्र मान्सून पूर्णपणे राज्यात सर्वदूर दाखल झालेला नाही. त्यामुळे शेतकऱ्यांनी हवामान विभाग आणि कृषी विभागाचा सल्ला घेऊनच पेरणी करण्याचं आवाहन हवामान तज्ज्ञ SK Hosalikar यांनी सांगितलं की राज्यात काही ठिकाणी मेघगर्जनेसह पावसाचा येलो अलर्ट देण्यात आला आहे. कोकण, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाडा या भागात काही ठिकाणी मेघगर्जनेसह पाऊस पडतोय. हवामान विभागाने येलो अलर्ट दिलेला आहे, तरीही मान्सून सर्वदूर महाराष्ट्रात अजून पोहोचला नाही. दरम्यान मान्सूनच्या प्रवासात 10 दिवसांचा खंड पडला आहे, त्यामुळे काही ठिकाणी मुसळधार तर काही ठिकाणी पाऊस पडत नाहीये. अशामध्ये कोकणात 21 जून नंतर चांगल्या पावसाचा अंदाज आहे, तर विदर्भ आणि मराठवाड्यात 24 जून नंतर चांगल्या पावसाचा अंदाज आहे, अशी माहिती पुणे वेधशाळेने दिली आहे. दरम्यान राज्यातील शेतकरी देखील चांगल्या पावसाच्या प्रतीक्षेत आहे. अशामध्ये चांगला पाऊस पडत नसल्यामुळे राज्यातील अनेक भागांवर, शहरांवर पाणी टंचाईचं संकट आहे. पाऊस न झाल्यामुळे धरणांमधील पाणीसाठ्यात घट होत चालली आहे.